या रेसिपीसाठी मी एक मोठी पपई घेतली आहे. पपई कच्ची पपई घ्यायची आहे. पपईमध्ये व्हिटॅमिन ए, ई आणि सीचं प्रमाण जास्ती असतं आणि वेट लॉससाठी पण कच्ची पपई फायदेशीर असते, म्हणून हिचं सेवन तुम्ही नक्की करा. पपईला आधी स्वच्छ धुवून घेतलं होतं, तिचा धुवून तिला कोरडं पुसून घ्या व त्याचे साल काढून घ्यायची आहेत आणि त्याला मधून कट करून त्याच्यामध्ये असलेल्या बिया आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. बिया काढल्यानंतर त्याच्याखाली थोडासा आणखी पांढरा भाग असतो, तो पण आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे, कारण की तो भाजीमध्ये कडवट लागू शकतो. आता आपण या पपईला कट करून घेतलं आहे, त्याचा मधला पांढरा भाग पण काढून घेतला आहे. तर याला आपण थोडंसं मोठ्या, खूप मोठ्याने आणि खूप छोट्याने मीडियम आकारात कट करणार आहोत. खूप मोठ्या कट करायचं शिजायला वेळ लागेल आणि खूप बारीक कट करायचं तसं लवकर गचका होऊन जाईल, म्हणून थोडंसं मीडियम साईजमध्ये त्यांना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये, पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. या रेसिपीला तेल कमी लागतं. त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावरती मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यावर जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं पण तडतडल्यावरती त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता याला 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून कांदा 1-2 मिनटं परतून घ्या. नंतर त्याच्यामध्ये भाजीला लागेल तेवढं मीठ आपण आत्ताच कांद्यात घालून घेणार आहोत व त्याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. कांद्यामध्ये मीठ घातल्याने कांदा लवकर शिजतो व मऊ होतो. आता 1-2 मिनटांनी तुम्ही चेक करा, आपला कांदा छान ब्राऊन परतला गेला आहे. त्याच्यामध्ये आता एक बारीक चिरलेला टमॅटो घालून घ्यायचा आहे. टमॅटोला पण आपल्याला 1-2 मिनटं छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. टमॅटो मऊ शिजण्यासाठी त्याला चमच्याने जर तुम्ही बारीक बारीक असं प्रेस केलं तर तो लवकर मऊ होतो व लवकर शिजतो. आता इथे मला हे पॅन छोटं पडलं आहे म्हणून मी कढई बदलून घेतली आहे. थोडी मोठी कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे, म्हणजे भाजी शिजायला सोयीस्कर पडेल. टमाटरला पण आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून मऊ होईस्तर शिजून घेतलं आहे. तुम्ही बघा, एकदम छान असं मऊ शिजलं आहे. आणि आपण बेसिक मसाले घालणार आहोत, फक्त हळद, तिखट आणि 1 चमचा गरम मसाला, बस एवढे त्याच्यात मसाले घालणार आहे. मसाले पण आपण 1 मिनटं छान टोमॅटो आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेऊ. व आता याच्यामध्ये आपण जे पपईचे तुकडे कट करून घेतलेले आहेत ते घालून घेऊ व त्यांना पण पूर्ण मसाला लागेपर्यंत सगळीकडे त्याला मसाला लागून जाईल असं त्यांना आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि फक्त अर्धा ग्लास पाणी घालून याला झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजत ठेवायची आहे. या रेसिपीमध्ये आपण टोमॅटो वापरला होता, त्या टेस्टला बॅलन्स करण्यासाठी थोडासा गूळ घालून घेतलेला आहे. 1 चमचा गूळ किसून घालून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे छान आंबट गोड अशी चव येईल. तसेच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेतली आहे. व आता या भाजीला आपल्याला झाकण ठेवून एकदम मऊ होईस्तर आणखी 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
2 मिनिटांनी तुम्ही चेक करा, भाजीतलं पाणी पूर्ण सुकलं आहे व भाजी छान अशी कोरडी झालेली आहे. तुम्ही बघा, त्याला टोमॅटो कांदा पण छान कोट झाला आहे आणि भाजी पण मऊ शिजली गेलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि परत थोडीशी कोथिंबीर घालून भाजी गार्निश करून घ्यायची. अशी आपली ही छान कच्ची पपईची भाजी सर्व करायला तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही फुलक्यासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकतात. आणि हो, तुम्हाला ही recipe आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.